नमस्कार मित्रांनो, आज माझ्या मम्मीनं पोहे बनवले आहेत. तर बघा माझ्या मम्मीनं पोहे कसे बनवले.
आता गॅसच काढायचा. गॅस नाही, फक्त पोहे काढा.
पोहे कोणाला बनवले?
हळद कमी पडली त्याच्यात.
नाही, बरोबर आहे.
आता काय बनवणार आहेस दुसरं?
शिरा.
बघू दे की.
दिसायला का मग? इथं चाकू.
काय लागले? पोहे बनविताना चाकू. बघू दे चाकू कुठं लागलाय ते.
इथं लागला, इथं नाही दिसत हो तुम्हाला, ते दाबलं मी असं.
एवढा बकळ, लय बकळ लागलाय बाबा बाबा. रक्त थांबायलंय का नाही?
रक्त निघलं होतं, मी थांबविलं ना.
बरं बरं. दवाखान्यात जायचं का?
कांदा कापताना लागला.
दवाखान्यात जायचं का?
अहो, चला.
चला मग एवढे पोहे खाऊ द्या आधी मला, मग जाऊ दवाखान्यात.
तर मित्रांनो, माझ्या मम्मीला कांदा कापताना लय बकल चाकू लागलाय. तर तिला 6-7 टाक्या मारावं लागणार आहेत. तर आता मी माझ्या पप्पाला मम्मीला दवाखान्यात नाही सांगतो.